दिनांक आठ ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा क्रीडा संकुल हिंगोली येथे सत्तावीसवी राज्यस्तरीय सब ज्युनियर फेन्सिंग स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये तीनशे पंच्याहत्तर खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेचे विजेतेपद मुलामध्ये पुणे प्रथम, नाशिक द्वितीय, संभाजीनगर तृतीय, मुलीमध्ये संभाजीनगर प्रथम, सातारा द्वितीय, कोल्हापूरनी तृतीय विजेतेपद पटकाविले. या स्पर्धेचे बक्षीस वितरण हिंगोली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजी माने, हिंगोली जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार गजानन घुगे, माजी नगर अध्यक्ष दिलीप चव्हाण, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, राज्य कार्याध्यक्ष शिवाजीराजे जाधव, पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे, राज्य फेन्सिंगचे सचिव प्राध्यापक डॉक्टर उदय डोंगरे, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग रणमाळ, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, हिंगोली जिल्हा फेन्सिंग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आयोजक कल्याण देशमुख, सचिव संजय भुमरे, सहसचिव नरेंद्र रायलवार, राष्ट्रीय खेळाडू संदीप वाघ, अनिल कदम, डॉक्टर आनंद भट, सुशील इंगोले, प्रसिद्धी प्रमुख गोपालराव सरनाईक यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.